घ्या. आज तुम्ही इतका छान तरुण तडफदार PSI Amol साळुंखेंना बघताय, पण हा सगळा बघा ना प्रवास किती खडतर आहे. तुमची बाईक चोरीचा एक पण काहीतरी किस्सा आहे, काय किस्सा आहे तो नेमका?
<laughs> सर आता कॅमेरा बोलायची इच्छा नव्हती या गोष्टीवर, द्यावी लागतील. तर खरं ती बाईक चोरीला गेली ना ज्यावेळी, त्यावेळी सर मला पोलीस स्टेशनचा अनुभव आला. तर बऱ्याच वेळा FIR म्हणजे 2-3 वेळा फेऱ्या मारल्या तरी FIR नोंदवून घेतलं जात नव्हतं. मला सगळी कलमं पाठ होती, जे 378 आहे चोरीचा आणि 380 आहे प्रिमायसिसमधली चोरी.
बर.
सो या गोष्टी मला माहीत होत्या सगळ्या, की बाबा काय काय केलं जातं, घटनास्थळ पंचनामा काय असतो, FIR काय असतं, सगळ्या माहिती होत्या. तिथल्या एका पोलिसांनी मला थोडं हटकलं, मी वारंवार तिथे जातोय. मग मी त्याला डायरेक्टली बोललो की मी SP सरांच्याकडे जाऊ का. मग त्याच्यानंतर त्यांनी माझी FIR घेतली. FIR केल्यानंतर पण तपास खूप उशिरा झाला आणि त्यामुळे माझी बाईक मिळून नाही आली. सो त्याच वेळी मी ठरवलं होतं की आपण ज्यावेळी सर्व्हिसमध्ये जाऊ, आपण ज्यावेळी सिस्टीममध्ये जाऊ, त्या गोष्टी चेंज करण्यासाठी प्रयत्न करू. भले मला थोडा त्रास सहन करावा लागेल, पण अशा काही केसेस आल्या, कारण मला त्यावेळी जो मनस्ताप झाला होता बाईक गेल्यानंतर, मी कित्येक दिवस अभ्यास नाही करू शकलो, कित्येक दिवस माझं जेवण पण मला गोड लागलं नाही. घरी फिजिकलची तयारी करत होतो त्यावेळी एका पाठोपाठ एक संकट आली. फिजिकल माझं होतं 13 जानेवारीला आणि 7 जानेवारीला माझ्या आई ICUमध्ये होती. अचानक फिट आली माझ्या आईला.
बर.
अशा म्हणजे जे काही तुम्हाला नाउमेद करणारी लोकं आहेत त्यांचा अजिबात विचार न करता तुमचा संघर्ष चालू ठेवा. एक ना एक दिवस यश तुमचं भेटेलच. फक्त भेटत असताना जी काही कॅल्क्युलेटिव्ह रिस्क आहे तर ती स्वतः घ्या.
कमी समजलं, काय उत्तर देणार त्यांना? त्यांना काय बोलणार नाही?
सर मी आता PSI झालोय ना, तर काही लोक अजून पण आता समोर एक जण आला त्या दिवशी आणि डायरेक्टली मला म्हणायला लागला की आजकाल खूप भाव खातोस तू, आजकाल खूप भाव खातोस तू, मला असं बोलला. तर मी त्याला त्या माझ्या भाषेत उत्तर दिलं. पण ॲक्च्युअलमध्ये असे समाजात ही लोकं राहणारच आहेत, ते सतत त्रास देणारच आहेत. सो मी आता माझं जे काय काम आहे ते मी केलेलं आहे. मी ॲज अ पोलीस ऑफिसर मला जे काय चांगलं करता येईल ते करायचा प्रयत्न करेन. माझ्या कामातून त्यांना उत्तर देईन. मी आता तोंडाने त्यांना उत्तर देत बसणार नाही.
Yes yes yes. पाण्याची श्रीमंती गुलाबाला पण जाळते मित्रांनो, आणि खडकाची गरिबी पिंपळाला जन्म देते. खरं नाही? असे पिंपळासारखी कणखर जर प्रशासकीय अधिकारी जर झाले, ते तिथं जर काम केलं तर खूप कौतुकाची गोष्ट आहे.
Patience is the key to the success. मी एवढ्या वर्ष पेशन्स ठेवले म्हणूनच मी इथपर्यंत पोहोचलो. तर पेशन्स जर नाही ठेवले तर या क्षेत्रामध्ये उभं राहणं शक्य नाही.
कुठल्या क्षेत्रात नाही आहे. मित्रो नमस्कार. The Highway च्या माध्यमातून आपण नेहमीच वेगवेगळ्या क्षेत्रात नाविन्यपूर्ण काम करणाऱ्या व्यक्तिमत्वाचा शोध घेत असतो, त्यांच्यापर्यंत पोहोचत असतो आणि त्यांना माध्यमांसमोर आणत असतो. व्यवसाय असो, अर्थकारण असो, राजकारण असो, समाजकारण असो, विद्यार्थी जीवन असो, शिक्षण असो, कला असो, क्रीडा असो, विज्ञान, तंत्रज्ञान, सगळ्या क्षेत्रातल्या मित्रांनो मंडळींना आपण या व्यासपीठावरती आणत असतो. आज आपल्यासोबत आहेत मित्रांनो PSI Amol साळुंखेजी. मित्रांनो तुम्हाला वाटतं बाबा PSI Amol Salunkhe ऐकल्यानंतर वा खूपच भारी, पण अर्थात प्रत्येक माणसाचा जो एक संघर्षाचा काळ असतो तो मित्रांनो खरं तर माणसाला मोठं करतो, तो माणसाला उभारायला सहकार्य करतो. एकेकाळी मित्रांनो याच मुलानं झोमॅटोवरती डिलिव्हरी बॉय म्हणून काम केलं. जी रूम इंजिनिअरिंगच्या काळात घेतली त्याच रूममधून तो PSI होऊन बाहेर पडला. म्हणजे तब्बल 11 वर्ष एकाच रूममध्ये ते राहिले मित्रांनो. इंजिनिअरिंग झालेला मुलगा जेव्हा झोमॅटोवरती डिलिव्हरी बॉय म्हणून काम करतो, जेव्हा ती प्रोफाईल पुढच्या एखाद्या कस्टमरला दिसायची तेव्हा ते भुवया उंच करून विचारायचे की यस तुम्ही हे का करताय. आणि त्या सगळ्या परिस्थितीमधून PSI पर्यंत पोहोचणं हे काही साधारण बाब नाही आहे मित्रांनो. प्रत्येकाचा संघर्ष आहे आणि प्रत्येकाच्या संघर्षाचं एक वेगळं स्वरूप आहे मित्रांनो. यांनी संघर्ष करून PSI झाले, काही जण संघर्ष करून व्यावसायिक होतात, काही जण याच्यापेक्षाही मोठ्या पदावरती जातात मित्रांनो. पण संघर्ष प्रत्येकाचा आहे आणि जो माणूस संघर्ष करतो, म्हणजे म्हटलं जातं ना, जेवढं जास्त घासलं जातं तेवढं ते जास्त चमकतं मित्रांनो, ते खरं आहे. त्या त्यांच्या प्रवासाबद्दल आपण त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी जाणून घेणार आहोत. मुलाखत शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग आहे. PSI Amol साळुंखेजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
कसं वाटतंय, तुम्ही पहिल्या PSI झाल्यानंतर पहिलाच पॉडकास्ट येत आहे, कसं वाटतंय?
खूप मस्त वाटतंय पॉडकास्ट देताना, कारण की या पॉडकास्टचा जो उद्देश आहे तो जेन्युइन आहे.
हां हां
कारण बरेचसे पॉडकास्ट जे दिले जातात त्याचं एक मार्केटिंग गिमिक म्हणून उपयोग केला जातो, पण तुमचा पॉडकास्टचा जेन्युइन उद्देश आहे, त्यामुळं खूप चांगलं वाटतंय.
हां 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 येस. सगळ्यात पहिल्यांदा रिझल्ट लागला, येस I am PSI, काय वाटलं त्यावेळी?
खरं तर मी PSI 2021ची मुलाखत द्यायला निघालो होतो 19 मार्चला.
बर
तर त्या दिवशी माझा रिझल्ट लागला, ॲक्च्युली 18 मार्चला.
बर
तर तो पाठीमागच्या PSI 2020चा लागला होता.
बर.
PSI 2020मध्ये एक छोटी मिस्टेक झाली होती माझ्याकडून. जो माझा फॉर्म आहे तो EWच्या ऐवजी ओपनमधून गेला होता आणि त्यामुळे माझं तिकडे सिलेक्शन होऊ शकलं नव्हतं ओपनमधून. आणि अंतिमतः त्याची वेटिंग लिस्ट 1 वर्षाने लागली, जे की PSI 2021चा इंटरव्ह्यू द्यायला निघालं असताना माझं म्हणजे रिझल्ट लागला.
बापरे. हम्म
मी कारमध्येच होतो माझ्या एका मित्रासोबत, नितेश कनाके, तेही माझ्यासोबत PSI झाले.
हम्म बर
त्यांनीच मला सांगितलं की अमोल तू PSI झालास. 2 मिनिटासाठी.
बर.
आता खरं तर उद्याचा इंटरव्ह्यू जो होता तो खूप म्हणजे मी प्रिपरेशन जबरदस्त केलं होतं त्याचं, त्यामुळे मला माहीत होतं की मी होणारच आहे PSI.
<laughs> बर.
पण त्या दिवशी एक गुड न्यूज मिळाली, मी भयंकर खुश झालो आणि आम्ही लोणावळा या ठिकाणी थांबलो आणि चहा सगळ्यांनी घेऊन तोंड गोड केलं आणि वडिलांना सांगितलं की मी झालोय, फक्त कोणालाही सांगू नका, कारण त्याच्या आधीची जी जर्नी आहे ती माझ्या डोक्यात होती संपूर्ण.
मग
आणि म्हणलं मी घरी आल्याशिवाय कोणालाही सांगू नका, फक्त तुम्हालाच माहीत असू द्या.
मग तुम्ही तर PSI मुलाखत द्यायला चालला होता तेव्हा अगोदरचं वेटिंगचं, सॉरी, मग तुम्ही तो दिला का इंटरव्ह्यू?
हा रिझल्ट लागला. हा दिला ना दुसऱ्या दिवशी, कारण त्याचं रिझन असं होतं की इकडं ते फॉर्म भरताना तुम्हाला सांगितलं ना मिस्टेक झाली होती. सो मनामध्ये काही म्हणजे भीती होती की याच्यामधून अजून काय मला त्या वेटिंग किंवा इतर गोष्टींविषयी नॉलेज नव्हतं जास्त.
हम्म हम्म हम्म. भीती. हम्म हम्म.
सो मला भीती होती.
की याचा काही प्रॉब्लेम होऊन आपल्या म्हणजे रिझल्टवरती परिणाम होऊ नये. त्याचं 21चा इंटरव्ह्यू दिल्यानंतर माझं सिलेक्शन तिकडेही झालं.
सांगा.
सर भयंकर होतं प्रेशर, म्हणजे सोसायटल प्रेशर जे होतं लग्नाचं ते म्हणजे काही गोष्टी सांगण्यासारख्या नाहीत.
सगळ्यात पहिलं लग्नाचं प्रेशर कसं होतं सांग?
काही लोक येऊन भेटायची, मी अभ्यास करायचो, टी शर्ट नाईट पॅन्ट आणि इकडे तिकडे घरी जायचो कधीतरी लपून छपून. घरी गेलो की काही लोक भेटायची आणि विचारायची लग्न कधी करतोयस, किंवा मोठ्या भावाचं लव्ह मॅरेज झाले तर मला म्हणायचे तू पण तिकडे एखादी ठेवलेली आहेस की काय मुलगी वगैरे, असे म्हणजे भयंकर टोमणे.
सेट केली असेल. हां, हां. लय टोमणे.
आणि त्याच्यातही घाणेरडे पण काही लोक बोलायचे.
हां.
कधी कधी म्हणजे रागानं असं वाटायचं की त्यांना म्हणजे त्या भाषेत उत्तर द्यावं, पण मी संयम ठेवला.
हां.
मी कुणालाही लग्नाच्या या गोष्टीविषयी जास्त म्हणजे उत्तर देत बसलो नाही.
हां, हां.
पण सर्वात जास्त म्हणजे त्रास या गोष्टीचा होत होता की आईवडिलांना त्या गोष्टीचा म्हणजे जास्त इम्पॅक्ट पडायचा. आईवडिलांना जर कोणी विचारलं मुलाचं लग्न का करत नाही किंवा काय करतो, तर या गोष्टीचा परिणाम माझ्यावर व्हायचा. ते मला विचारायचे की अमुक तमुक माणूस तुझ्याविषयी अशी अशी चौकशी करत होता. ते ते म्हणजे काळजीपोटी ते मला विचारायचे. त्यांचा हेतू असा काही वाईट नव्हता, पण तरीही माझ्या मनाला खडे टोचायचे.
विचारतात. हां.
त्यात मला काही लोकांनी तर एवढे वाईट टोमणे मारले की एवढा मोठा झालास, कामधंदा करतोयस की नाही. अशी काही लोक आहेत की ज्यांची मुलं तडीपार आहेत, ज्यांच्या मुलांवरती तडीपारीचे आदेश काढलेले आहेत तिथल्या लोकल पोलीस स्टेशन, अशी लोक मला येऊन विचारतात की तू कामधंदा काय करतोयस की नाही, विरोधाभास.
हं. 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 विरोधाभास आहे आपण.
आणि हे सगळं लॉकडाऊनमध्ये होत होतं. लॉकडाऊनमध्ये घरी गेलो ना की काही मित्र भेटले, ते मला म्हणायला लागले की आम्हाला मुलं झाली, आम्ही सगळे सेट झालो आणि तू अजून असाच आहेस काय, म्हणजे ते हसत हसत टोमणे मारायचे, पण ते लागायचे मनाला. तर ते सगळं विसरून मला परत अभ्यासावर फोकस करायला लागायचं, परत ग्राउंडवर फोकस करायला लागायचं.
मला BE computer science करून मग तुम्ही तर सगळं IT जायचं स्वप्न, सगळे मित्र IT, मग तुम्ही इकडे MPSC कडे कसे वळाला?
तर तो खूप अवघड डिसिजन होता खरं तर. माझे वडील मला म्हणजे घरची जी आर्थिक परिस्थिती आहे ती विचारात घेता वडील मला बोलत होते की तू जाऊन जॉबच करावंस. पण माझं एक स्वप्न होतं, मी इंडियन एअरफोर्सचा सर 2012 साली एक इंटरव्ह्यू दिला होता आणि त्यामुळे माझं स्वप्न होतं की एक युनिफॉर्म जॉब असावा आपल्याकडे.
हं. हं. हं, हं.
आणि BE झाल्यानंतर मी IT क्षेत्रात त्यावेळी थोडंसं रिसेशन पण सुरू होतं आणि सुरुवात जी होती जॉबची ती खूप कमी पगारामध्ये होती.
हं. हं.
मित्रांची जे गोष्टी बघता मला ते अनुभव आले होते. आणि दुसरी गोष्ट, जे काय अकॅडमिक नॉलेज आहे त्याच्यावरती म्हणजे तिकडे एंट्री नव्हती, त्याच्यासाठी परत तिथं काही कोर्सेस करण्याची गरज होती, त्यालाही 1-1.5 लाख रुपये.
हो. अजून पण आहे तसंच.
हां, तर ते 1-1.5 लाख रुपये घालवण्यापेक्षा मी असा विचार केला की छोट्याशा रकमेमध्ये मी पुस्तकं विकत घेऊन MPSCचा अभ्यास सुरू करू शकतो आणि त्याच्या माध्यमातून एखादा युनिफॉर्म जॉब मिळेल.
हां.
म्हणजे सुरुवात तर माझी DYSP या पदाची होती, मला DYSP हे पद मिळवायचं होतं, पण नंतर पुढे जाऊन त्या गोष्टी म्हणजे मला कॉम्प्रोमाइज कराव्या लागल्या आणि PSI हे पद मी स्वतःचीच ठरवून टाकलं, इथंही युनिफॉर्म आहे आणि PSI आपल्याला बनता येईल याच्या माध्यमातून.
बरं. बरं. PSI व्हायचं. हां.
आणि मग मी सर 2016पासून कंटिन्युअस आत्तापर्यंत म्हणजे 2024पर्यंत वेट केलं त्या गोष्टीसाठी. आणि जवळपास PSIच्याच माझ्या सर 7 मेन झाल्या, STच्या 2 असतील, ASOच्या 2 असतील.
मोठा प्रवास आहे हा.
हां, आणि बऱ्याचशा टॅक्सेशन ऑफिसरच्या पण मी सर अंतिम गोष्टीपर्यंत पोहोचलो होतो, पण पोस्ट मला भेटू शकली नाही.
7 मेन्स म्हणजे. हां.
सो सर बराच म्हणजे इतर एक्झाम्सचा पण मी म्हणजे अंतिम अशी वेळ आली होती की PSI पण कॉम्प्रोमाइज करायला लागत होतं, की मी खरं तर टायपिंग नसलं केल्यामुळे तिकडे ग्रुप सीला पण चांगले मार्क असून सुद्धा मला तिकडे म्हणजे अगदी प्रिलिमलाच मला 60च्या वरच मार्क असायचे तिकडे ग्रुप सीला, तरीही मला त्याची मेन्स देता येत नव्हती.
हां. हां.
आणि एक्साईजला थोडंसं 1-2 मार्क कमी पडायचे. एक्साईज इन्स्पेक्टर पण त्याच्यामधून भरली जाते ग्रुप सीतून, आणि तिथून बाहेर पडायचो.
हं, हं, हं.
आणि तिकडे जागा खूप कमी असायची ओपनला, म्हणजे 33 जागा निघाल्या होत्या त्यावेळी टोटल, आणि त्यातल्या ओपनला फार कमी जागा आल्या होत्या.
हं, हं.
सो मी असं डिसिजन घेतलं की PSI ही एक चांगली पोस्ट आहे, जागाही व्यवस्थित आहे आणि माझं जे युनिफॉर्म जॉब करण्याची जी स्वतःच्या मनामध्ये क्रेज आहे तीही पूर्ण होत आहे त्याच्यातून.
हं.
सो मी PSI या पदासाठी कंटिन्युअस अभ्यास करतच राहिलो.
मेहनत आता 7 ते 8 वर्ष मला सांगा ते कंटिन्यू सातत्याने अभ्यास करणं, घरची परिस्थिती काही फार अशी काही होत नव्हती बाबा, खूपच चकाचक, पण बेताची असताना पण तुम्हाला महिन्यात एक 2-3 हजार तरी पाठवत होते. पण मला सांगा तेवढ्यात काही भागत नाही. वेगवेगळे जॉब करायचा, मित्र सहकार्य करायचे, ते जरा सांगा ना प्रेक्षकांना.
सर खरं तर म्हणजे घरची आर्थिक परिस्थिती नव्हतीच मी अभ्यास करायची, कारण की माझे जे वडील आहेत ते फळ विक्रीचा व्यवसाय करतात, म्हणजे रस्त्यावर बसूनच फळ विक्री करतात.
बरं. बरं, बरं. फळं विकता. हां.
आणि बाकीच्याही इतर बऱ्याचशा गोष्टी होत्या. मोठा भाऊ आहे, छोटा एक भाऊ आहे, या सगळ्या गोष्टी विचार करता मी जॉब करावा अशी घरच्यांची इच्छा होती. पण मी इकडे आल्यानंतर मला असं जाणवलं की आता म्हणजे अभ्यास सुरू केला, असं जाणवलं की आता आपल्याला विरोध होणारच आहे काही दिवसांनी, मग त्यामुळेच तर मी जॉब करायचं ठरवलं.
हं.
झोमॅटोमध्येच नाही तर मी एका हॉटेलमध्ये मॅनेजर म्हणून जॉब केलेला आहे.
हं.
अगदी अलीकडे सुद्धा मी एका क्लासवरती इकॉनॉमिक्स शिकवायला वगैरे जायचो. सो असे बारीक सारीक कामं मी करत राहिलो, जेणेकरून माझा जो खर्च आहे तो मला चालवता येईल आणि त्यातून अभ्यासही कंटिन्यू करता येईल.
हं, हं. उदरनिर्वाह, खर्च. हं.
तर या गोष्टींचा मला नक्कीच अभ्यास करताना फायदा पण झाला.
तुम्ही ज्यावेळेस इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं, ती एक रूम घेतली होती तुम्ही, तिथून डायरेक्ट पास आउट झाल्यावर बाहेर पडला. ती रूमच्या आठवणी, किस्सा काय आहे नेमका?
सर
म्हणजे मला तुमच्या मित्राकडून कळाला ही गोष्ट, एक तिथं रूम घेतली आणि ते
नाही, इंजिनिअरिंगला सर ॲडमिशन घेतल्यावरती रूम नव्हती घेतली.
मग?
थोडंसं त्याच्यामध्ये चेंजेस सांगेन की ती मित्र तिथं राहायचे आणि मी 2012 पासून कंटिन्युअस त्या रूमवर असायचो.
हां, हां. बरं.
12 पासून 16, हां, येणं जाणं कंटिन्यू आणि म्हणजे राहायचो, म्हणजे उशीर झाला किंवा काही सबमिशन असलं इंजिनिअरिंगचं तर तिथंच राहायचो मी.
येणं-जाणं असायचं. बरं.
सो त्याच रूममध्ये माझं जाणं येणं राहायचं आणि त्या रूम भोवती एक बॉन्डच तयार झाल्यासारखा होता.
बरं, बरं.
आणि मग अभ्यास सुरू केल्यावर मला असं वाटू लागलं की मी इथं अभ्यास करू शकतो.
हां. बरं.
आणि मग तिथून पुढचे ते कंटिन्युअस 8 वर्ष आधीचे 3 असे टोटल धरले तरी 11 होतील.
बरं.
पण 3 वर्ष जे आहेत ते म्हणजे तिथं राहायला नव्हतो, पण येणं जाणं राहायचं.
बरं.
सो असे टोटल 11 वर्ष त्या रूममध्ये मी काढले सर.
टोटल 11 वर्ष.
हां, एकाच रूममध्ये. आणि त्या रूमचे माझं बॉन्ड असा गोष्टीसाठी तयार झाला होता की मी त्या रूमच्या भिंतीवरती माझ्या सगळ्या नोट्स लावल्या होत्या. कधीही
त्यातली एखादा नोट सांगा ना, म्हणजे खूप मोटिव्हेशनल असा.
नाही नाही, तशा म्हणजे मोटिवेशनल थॉट्स नव्हे, अभ्यासाशी रिलेटेड, जसं पॉलिटी असेल, इकॉनॉमिक्स असेल किंवा हिस्ट्री असेल, तर त्याच्या नोट्स लावल्या होत्या.
अभ्यासातले. अच्छा, अच्छा. हां, हां. हं.
आणि मोटिवेशनल पण एक लावलं होतं, नेपोलियन बोनापार्टचं एक वाक्य लावलं होतं तिथं.
कोणतं?
तर ते वाक्य असं आहे की सर, तत्वज्ञान हे जे आहे ते प्रत्यक्ष कृतीशिवाय ते प्रत्यक्षात उतरवता येत नाही.
परफेक्ट. तुम्हाला म्हणजे अर्थात लग्नाच्या प्रेशरच्या तर गोष्टी आहेतच, पण तुम्ही त्याला फेस कसं केलं हो? लोकांना काय उत्तर द्यायचा तुम्ही?
सर अजून पण म्हणजे काही लोक आहेत की अजून पण ते प्रेशराईज करत आहेत, पण आता मी त्यांना भाव देत नाही जास्त.
<chuckles> का PSI झालं आता काय पण मिळते?
हां, ते वेगवेगळ्या पद्धतीने प्रेशराईज करत आहेत अजून पण.
<laughs> अ, अ.
अजून पण काही लोकांना तर एकाने तर मला म्हणजे असा प्रश्न विचारला की नक्की म्हणजे बाबा तू पुरुषच आहेस की ते तुला लग्नाची इच्छा होत नाही काय?
पुरुषच आहेस का? हां. हां, हां.
आता PSI झालो, 8 महिने होऊन गेलेत ऑलरेडी, तरी मी लग्नाचा डिसिजन लांबणीवर टाकला.
हां.
सो माझ्या स्वतःचे काही निर्णय असतील तर मी समाजातील अशा मूर्ख लोकांना काही सल्ला देऊ इच्छितो की तुम्ही तुमच्या गोष्टीवरती फोकस करा, तुम्ही स्वतःच्या मुलांच्याकडे लक्ष द्या, तुम्ही तुमच्या मुलांचं भविष्य घडवण्यावर लक्ष द्या, तुम्ही दुसऱ्यांच्या मुलांच्या करिअरवरती फोकस करून लग्न कधी करणार आहेत, त्यांचं करिअर कधी सेट करणार आहेत, असं करून तुम्ही त्यांचं आयुष्य बर्बाद करायचा प्रयत्न करू नका.
हां. हां. चौकशा करू नका.
तुम्ही तुमच्या घराकडे लक्ष द्या. अशा मुलांना, अशा व्यक्तींना मी सांगू इच्छितो.
हां.
कारण अशा प्रत्येक तुम्ही बघितलं ना तर प्रत्येक गल्लीत, प्रत्येक एरियामध्ये काही स्त्री आणि काही पुरुष असे आहेत जे मुलींना पण फोकस करतात, मुलांना पण फोकस करतात की हिचं लग्न का होत नाही, याचं लग्न का होत नाही, किंवा हा काय करतोय नक्की.
हां. मापं काढणार आहे. मापं काढणार आहे. हां. हां.
तुम्ही तुमच्या घरात बघा, बाकीचे ते सक्षम आहेत त्यांचा निर्णय. कारण की यांची बऱ्याच वेळा मी बघितलं, यांची मुलं जी आहेत ती कुठेतरी गावात पारावर बसलेली असतात, ती कुठेतरी गावात एखाद्या नेत्याच्या मागे टवाळके करत असतात, कार्यकर्ते म्हणून ते म्हणतात ना की फिरत असतात वेगवेगळ्या ठिकाणी.
होय, होय. होय. हां, सतरंजीवाचं. हां. हां.
तर हे असलं करून यांची मुलं यांचं चाललेलं असतं आणि ही दुसऱ्यांच्या मुलांविषयी प्रश्न उपस्थित करतात.
मापं काढा. हां, हां.
तर मी फक्त स्पर्धा परीक्षा क्षेत्राविषयीच नाही बोलत, एखादा व्यक्ती अगदी बिझनेस करत असेल, कुठल्याही गोष्टी करत असेल, तर त्याला पाठीमागे खेचण्याची वृत्ती जी आहे ना आपल्या इंडियन लोकांमध्ये आहे. मी काय असं कुठल्या हां हे मी जाणीवपूर्वक बोलतोय.
खेकडा वृत्ती.
मग हां, कारण कसं आहे की अशा पद्धतीच्या लोकांमुळं आपली इथली काही लोकं जी जेन्युइनली प्रयत्न करत आहेत, हां, ती नाउमेद होत आहेत.
वस्तुस्थिती आहे ना ही. नाउमेद होतात.
तुम्ही जर फॉरेनमध्ये जाऊन बघितलं, तिथलं कल्चर बघितलं, तर तिथं ते प्रत्येक लोक कामाशी काम ठेवतात आणि त्यामुळं तिथलं जे कल्चर आहे ते आपल्यापेक्षाही उच्च आहे. त्यांचा HDI बघितला तर हाय आहे. ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स तिकडे हाय असण्याचं कारण आहे की त्या लोकांची मनोवृत्ती नुसतंच त्यांच्या आसपासच्या म्हणजे जो भाग आहे तो स्वच्छ आहे म्हणून नव्हे, तर त्यांची मनोवृत्ती पण जो आहे तो मानसिक विकास झालेला आहे.
मानसिक विकास.
आपल्या इथली जर बघितलं तुम्ही तर गल्लीबोळात तुम्हाला असे बुरसटलेले विचारांची माणसं भेटतील की जे दुसऱ्याच्या घरामध्ये वाकून बघत असतात.
मित्रांनो, ते हे का सांगतात, त्यांनी ते अनुभव घेतलाय, लक्षात घ्या. ते अनुभवाचे बोल आहेत त्यांचे, खूप महत्त्वाचा विषय. पण मला सांगा, तुम्हाला तब्येतीच्या बाबतीत पण असं मेसचं जेवण खाऊन फूड इन्फेक्शन झालं, त्याच्यामुळे तुमची तब्येत बिघडली, डोळ्यांना पण इन्फेक्शन झालं, काय किस्सा आहे तो नेमका सगळा?
सर म्हणजे कसं की आता मेसचं जेवण तुम्हाला माहीतच आहे कशा पद्धतीचं जेवण असतं.
माहीत. <laughs> त्यावर वेगळा पॉडकास्ट होईल.
तर मेसच्या जेवणामुळं मला सुरुवातीला 2016 साली फूड इन्फेक्शन झालं होतं आणि म्हणजे ते एवढं सेवर झालं होतं की आणि मग मेन्सला गेल्यानंतर मला अक्षरशः बेशुद्ध पडलो.
बरं. बरं.
माझा एक मित्र आहे जो आता सध्या इन्फोसिसमध्ये जॉब करतो, तर त्याने त्याचे स्वतःचे पैसे वगैरे खर्च करून माझे उपचार केले आणि दुसऱ्या दिवशी त्याचे आभार मी मानतो, अजून तो माझ्यासोबत आहे.
मित्राला आभार मानलं पाहिजे खरं. हां.
तर त्याने मला ते मेडिकल केलं सो व्यवस्थित सगळं आणि मग मेन्स देऊ शकलो.
बरं.
त्याच्यातून बाहेर आलो तर पुन्हा एकदा तशाच पद्धतीचे एक डोळ्यांना पण इन्फेक्शन झालं.
बरं.
त्याच्यानंतर पुन्हा 2018च्या फिजिकलच्या वेळी सर माझा लिगामेंट जो आहे तो टिअर झाला होता.
बरं.
सो ते फिजिकल पण माझं गेलं.
हां.
19ला थोडक्यात बाहेर पडलो. मग 20, 21, 22 तिन्ही मेन्सला होतो आणि अगदी तिन्हीकडे PSI होण्याची शक्यता होती. 20, 21ला दोन्हीकडे झालो सर. हा जो जो माझा प्रवास होता तर त्याच्यामध्ये फिजिकल हे प्रॉब्लेम जे होते ते मी कोणाला सांगू शकत नव्हतो. हे फक्त माझ्या फॅमिलीला आणि जवळच्या मित्रांना माहीत होतं. आणि बाहेरची जी लोकं होती ती मला फक्त माझ्या एक्सटर्नल ॲपिरन्सवरून जज करत होती.
हं.
सो अशा लोकांचा मी जास्त विचार करत नाही सर.
आतमध्ये काय दुःख असतं ना मित्रांनो, ते त्या व्यक्तीलाच माहिती असतं. त्याचा चेहऱ्यावरून स्माईल बघून आपण त्याला जज नाही करू शकत, लक्षात घ्या. आज तुम्ही इतका छान तरुण तडफदार PSI Amol साळुंखेंना बघताय, पण हा सगळा बघा ना प्रवास किती खडतर आहे. तुमची बाईक चोरीचा एक पण काहीतरी किस्सा आहे. काय किस्सा आहे तो नेमका?
<laughs> सर आता कॅमेरा बोलायची इच्छा नव्हती या गोष्टीवरती, कारण त्याचे रिझन्स आहेत. खरं मी झोमॅटोमध्ये काम करत असताना मी माझ्या मोठ्या भावाची बाईक आणली होती आणि माझी जी प्रिलिम झाली ती 26 फेब्रुवारी 2022ला झाली आणि तिथे त्या मला ट्रेकिंगची आवड आहे.
बर. बर.
तर त्याच्यानंतर मी वासोट्याला ट्रेकिंगला गेलो, तिथून पाठीमागं आलो आणि बाईक गायब होती.
हां.
मी ज्या राहतो त्या पार्किंगमधूनच गायब होती. ती तक्रार केली पण ती काही मिळून आली नाही आणि अजूनसुद्धा ती मिळालेली नाही.
हां.
तर माझ्या घरी या गोष्टी माहिती नाही आहेत. घरात म्हणजे माझ्या घरी ऑलरेडी आई थोडी पेशंट असल्यामुळे मी या गोष्टी लपवून ठेवल्या होत्या. आता तुमच्या माध्यमातून या गोष्टी ज्यावेळी त्यांच्यापर्यंत जातील त्यावेळी मला ते काही गोष्टींना उत्तर द्यावी लागतील.
हां. त्यावेळी काय
तर खरं ती बाईक चोरीला गेली ना ज्यावेळी, त्यावेळी सर मला पोलीस स्टेशनचा अनुभव आला.
हां. हां.
पोलीस स्टेशनमध्ये कशा पद्धतीनं तक्रार घेतली जाते.
कसा कसा अनुभव आला तुम्हाला? आता तुम्ही स्वतः तर PSI आहात.
सर माझं FIR बऱ्याच वेळा FIR म्हणजे 2-3 वेळा फेऱ्या मारल्या तरी FIR नोंदवून घेतलं जात नव्हतं. मला सगळी कलमं पाठ होती, जे 378 आहे चोरीचं आणि 380 आहे प्रिमायसिसमधली चोरी.
बर.
सो या गोष्टी मला माहीत होत्या सगळ्या की बाबा काय काय केलं जातं, घटनास्थळ पंचनामा काय असतो, FIR काय असतं, सगळ्या माहिती होत्या. तिथल्या एका पोलिसांनी मला थोडं हटकलं, मी वारंवार तिथं जातोय. मग मी त्याला डायरेक्टली बोललो की मी SP सरांच्याकडे जाऊ का. मग त्याच्यानंतर त्यांनी माझी FIR घेतली. FIR केल्यानंतर पण तपास खूप उशिरा झाला आणि त्यामुळे माझी बाईक मिळून नाही आली. सो त्याच वेळी मी ठरवलं होतं की आपण ज्यावेळी सर्व्हिसमध्ये जाऊ, आपण ज्यावेळी सिस्टीममध्ये जाऊ, त्या गोष्टी चेंज करण्यासाठी प्रयत्न करू. भले मला थोडा त्रास सहन करावा लागेल, पण अशा काही केसेस आल्या, कारण मला त्यावेळी जो मनस्ताप झाला होता बाईक गेल्यानंतर, मी कित्येक दिवस अभ्यास नाही करू शकलो, कित्येक दिवस माझं जेवण पण मला गोड लागलं नाही, घरी सांगितलं नव्हतं तो वेगळ्याच गोष्ट होती.
सो आर्थिक एकतर ऑलरेडी मला प्रॉब्लेम होते आणि त्याच्यात एवढी मोठी रक्कम मी अरेंज नाही करू शकत आणि कोणालाही मित्राला एवढी मोठी रक्कम नाही मागू शकत. त्यामुळं मला जो मनस्ताप झाला तो कुणालाही होऊ नये याचं मी नक्कीच समाजभान राखेन पोलीस म्हणून काम करत असताना.
मित्रांनो, ही गोष्ट तुम्ही खूप इझी वेनं ऐकत असाल, पण एक पोरगं जेव्हा अभ्यास करता करता धडपडतंय आणि त्याची एक 90-80 हजारची बाईक चोरल्या जाते, त्याच्यावर त्याचा उदरनिर्वाह आहे, काय मानसिकता असेल तुम्ही विचार करा ना. आणि त्यांनी त्यांच्या पोलीस स्टेशनला आलेला अनुभव पण शेअर केला. ही वास्तव आहे, लक्षात घ्या.
ती स्वतःची माझी स्वतःची बाईक नव्हती अजून, ते पैसे द्यायचे दुसऱ्याला.
ते कसं अरेंज करणार ते मला कॉलवर सांगितलं होतं, ते काय सांगा ना.
सर कसं आहे की आता मी ट्रेनिंगला गेल्यानंतरच काही थोडे पैसे साईडला ठेवून ती बाईक अरेंज करेन आणि देईन मी.
हां. करून दे. हां, हां.
हां, तर थोडे अवघड होतं ते, घरी फॅमिलीला सांगणं अवघड होतं. ती माझ्या मोठ्या
आता काय कारण सांगून टोलवलंय आता?
ॲक्च्युली मोठ्या भावाची बाईक आहे, त्याला माहिती आहे ही गोष्ट, पण माझ्या आईवडिलांना माहीत नाही, कारण की आईवडिलांचं जी मेंटल कॅपॅसिटी ती सहन करण्याची नाही आहे. सो मी त्यांच्यापासून ही गोष्ट लपवून ठेवली.
हां. तुमच्या आईना पण तब्येत बिघडली होती, कॅन्सर वगैरे असं काही डिटेक्ट झालं, मग ती सिच्युएशन पण कशी हँडल केली?
सर 2020चा ज्यावेळी मी फिजिकलची तयारी करत होतो त्यावेळी एका पाठोपाठ एक संकट आली. फिजिकल माझं होतं 13 जानेवारीला आणि 7 जानेवारीला माझी आई ICUमध्ये होती.
हं.
अचानक फिट आली माझ्या आईला आणि तिथून पुढं एक 15 म्हणजे ते फिजिकल एक महिन्यानं पुढे गेलं म्हणून ते फिजिकल देऊ तरी शकलो मी.
बरं.
आणि फिजिकल दिल्यानंतर इंटरव्ह्यूची तयारी करतोय तर 1 फेब्रुवारीला मला समजलं की ब्रेस्ट कॅन्सरचं डायग्नोसिस झालं आईला, ब्रेस्ट मध्ये गाठ आली होती.
बरं. हां, हां.
आणि मग तिथून पुढं म्हणजे आता इंटरव्ह्यूची तयारी करू की आईकडे लक्ष देऊ, मग मी मॉक सगळे बंद केले, मॉकसुद्धा देऊ शकलो नाही कुठले 20च्या वेळी. PSI 2020ची तयारी करत असताना मग मला असं वाटायला लागलं की आता आपलं सिलेक्शन होत नाही जवळपास, पण मी त्यातही माझी मनस्थिती स्टॅबल ठेवायचा प्रयत्न केला. आणि नंतर आईचा म्हणजे एक वर्ष तिथून पुढं ते जी किमोथेरपी असते, रॅडिएशन असते, इतर अनेक गोष्टी असतात, तर या गोष्टीतून जाताना आर्थिक पण भरपूर प्रॉब्लेम होते, एक एक इंजेक्शनची किंमत महाग होती.
हं, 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 हं.
सो ह्या सगळ्या गोष्टी फेस करत असताना बऱ्यापैकी म्हणजे मी 20चं जे आहे ते प्रोसेस कंप्लीट केली. अंतिमतः सांगितलं सर तुम्हाला की 1 मार्कने माझा रिझल्ट राहून गेला. 399.5 मेरिट लागले आणि 398.5 मला मार्क होते.
आई गं!
अंतिमतः त्यातून बाहेर पडलो. लगेच दुसऱ्या दिवशी सर
मी समजू शकतो. तुम्ही जरी बोलले हे मी समजू शकतोय. हां.
दुसऱ्या दिवशी लगेचच ग्राउंडवर आलो आणि स्वतःला सांगितलं, म्हणजे ते दुःख एवढं मोठं होतं की त्या दिवशी मी 2 वाजेपर्यंत अजिंक्यताऱ्यावरती जाऊन बसायचा प्रयत्न केला की मला रूममध्ये सहन होत नव्हतं 1 मार्कने गेल्यानंतर. आणि मग 21चं मी लगेचच प्रवास सुरू केला. 21साठी फिजिकलची तयारी सुरू केली, कारण 21ची जी PSI 2021ची जी मेन्स आहे ती ऑलरेडी झालेली होती. आणि मग लगेचच मी फिजिकलची तयारी सुरू केली आणि सर फिजिकल ते क्रॅक करून अंतिमतः दोन्हीकडे माझं सिलेक्शन झालं.
हां, हां, हां.
PSI 2021मध्ये माझा सर रँक खूप चांगला आला होता ओपन.
जो माणूस गरिबीची दरी, श्रीमंतीचं टोक आणि सगळं ज्यावेळी अनुभवतो ना मित्रांनो, त्यावेळी त्याची मॅच्युरिटी असते ना, ती ती खूप चांगली बिल्ड होते. आणि माणूस म्हणून मॅच्युअर असणं आणि प्रशासकीय समजदारपणा, एक्झिक्युटिव्ह मॅच्युरिटी म्हणजे प्रशासकीय समजदारपणा हा एक वेगळा विषय.
बरोबर.
तुम्हाला ट्रेनिंग आणि त्या सगळ्यामधून खूप चांगलं बिल्ड व्हाल.
नक्कीच.
पण तुमच्यासारखे अधिकारी तिथं प्रशासनात गेल्यानंतर निश्चितच की बाबांनो ह्या सगळ्या तुमच्या गरिबी, संघर्ष, संकट संकट पळतात, या सगळ्यामधून तुम्ही पुढे गेल्यामुळं शेवटच्या माणसापर्यंत ती गव्हर्नमेंटची पॉलिसी असेल किंवा तुम्ही न्याय देण्याचं काम करण्याचा विश्वास आहे.
नक्कीच.
मला एक सांगा, सगळ्या प्रवासात PSI होण्याच्या अगोदरपर्यंत एक चांगली गोष्ट एक तरी होती का नाही? काय हो एखादी चांगली गोष्ट? येस यार, हे भारी होतं मला जरा.
सगळ्यात चांगली गोष्ट मी सांगेन की माझे मित्र. ते नसते तर मी नसतो PSI होऊ शकलो, एवढं सांगेन.
क्या बात.
कारण की या सगळ्या प्रोसेसमध्ये माझं अजूनही माझ्या मोबाईलवरती जर तुम्ही बघितलं तर चेतन सुळके हा माझा जो PSI मित्र आहे त्याचा फोटो आहे याला आपल्या वॉलपेपरला अजून आहे.
वॉलपेपरला मित्राचा फोटो आहे.
मी स्वतःचा ठेवलेला नाही. तो मला म्हणतो चेंज कर, पण मी ठेवलेला आहे. कारण
चेतनजी तुम्ही ऐका हे. बर.
2020मध्ये म्हणजे मी सोडतच होतो, इतकं मनस्थिती डाऊन झाली होती माझी. मला ITमध्ये संधी आली होती आणि ती संधी मी डावलून मी परत अभ्यास करतच राहिलो.
हां.
ते फक्त चेतनच्या एका शब्दामुळे. चेतन मला बोलला की कर अभ्यास, तू 100% सिलेक्ट होशील. सो असेच बरेचसे मित्र आहेत ज्यांनी आर्थिक पण गोष्टीत सहकार्य केलं, बऱ्याचशा गोष्टीत मानसिक सपोर्ट दिला आणि त्याच्यामधून मी सस्टेन करू शकलो. काय एक वेळ असं म्हणजे मी आता सांगू शकणार नाही, पण सुसाईडचे पण विचार मनात येऊन गेले. सो इतकं प्रचंड मनात वाईट विचार असताना माझे मित्र जे होते त्यांचे शब्द जे आहेत ते माझ्यासाठी गायडन्स म्हणून काम केलं आणि मी इथपर्यंत पोहोचू शकलो.
त्यांनी खूप
सो ती चांगली गोष्ट आहे असं म्हणेन आणि म्हणून मी प्रत्येक फ्रेंडशिप डेला माझ्या मित्रांचा आभार मानत असतो.
कवी हां हां क्या बात. कवी अनंत राऊत यांचा एक मित्रांनो कविता आहे, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. त्या कविताच्या ओळी या निमित्तानं मला आठवल्या.
माझा त्या संदर्भातला मित्र जो आहे, मी तुम्हाला ब्रेक करतोय, माफ करा, विनोद साठे म्हणून माझा एक मित्र आहे आणि जो इन्फोसिसमध्ये आता जॉबला आहे.
हां. बर.
तर त्याने खूप सहकार्य केलं मला प्रत्येक टप्प्यावर. कधी विचारलं पण नाही की तुला पैशाची गरज आहे का, डायरेक्टली त्याने पैसेच <laughs> नाही आता इथं रक्कम नाही सांगत मी, पण भरपूर रक्कम मला प्रत्येक वेळी ती रक्कम डायरेक्टली अकाउंटवर यायची.
आता किती पैसे देणं झाले आता सगळ्यांचे मिळून?
विचारायची पण नाही की तुला किती पैसे लागणार आहेत, काय गरज आहे म्हटलं की डायरेक्ट त्या अकाउंटवर ती रक्कम यायची.
असा मित्र म्हणजे मोठी गोष्ट आहे.
हां,
आणि तुम्ही पण ते मेंटेन केलं, तुम्ही पण जेन्युइन वाटत होता म्हणून त्यांनी ते सगळ्यांनी सहकार्य केलं.
बस नक्कीच.
आणि या सगळ्या प्रवासामधली अर्थात खराब तर आहे, पण त्यातल्या त्यात एखादी खराब गोष्ट, खूप मनाला लागलेली गोष्ट.
सगळ्यात जास्त म्हणायला लागले ते समाजाचे टोमणे, कारण त्या टोमण्याने मला नाउमेद करायचा भरपूर प्रयत्न केला प्रत्येक ठिकाणी. समाजात म्हणजे समाजातील भरपूर अशी लोकं होती की ज्यांनी नाउमेद करण्याचा प्रयत्न केला आणि वारंवार ही लोकं आहेत ना सगळीकडे आढळतात तुम्हाला. असं नाही की एका स्पर्धा परीक्षा क्षेत्रात, तुम्ही कुठल्याही क्षेत्रात जा, बिझनेस असेल, अगदी तुम्ही एखादं एज्युकेशन असेल, मुली जरी एज्युकेशन वेगवेगळं घ्यायला लागल्या तर त्यांनाही नाउमेद करायचा प्रयत्न केला जातो.
नाही नाही नाही, सगळे हो, हो, हो.
मुलं असतील की जे काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करतात त्यांना आउट ऑफ बॉक्स जर करायचा प्रयत्न केला तर लगेच खेचतात, तो असं कसं करतोय. आता फॉर एक्झाम्पल जरी मी एखादं सलूनचं दुकान टाकायचा प्रयत्न केला तर माझ्या जातीवरून मला जज केलं जाईल. सो ही समाजाची मानसिकता आहे ती बदलणार नाही.
हो. बरोबर.
आणि त्यामुळे हे जे टोमणे मारले जात होते ना, ती खूप वाईट गोष्ट होती. मी त्याच्याकडे दुर्लक्ष करायचो.
खरी गोष्ट आहे. तुम्ही इतर MPSC UPSC करणाऱ्या मुलांना, गरिबीतून संघर्षातून पुढे जाणाऱ्या, दगडगोट्यातून तयार होणाऱ्या माणसांना काय सल्ला देऊ इच्छित आहे?
मी त्यांना एकच सांगेन की तुमचा जो संघर्ष आहे तो तुम्ही चालूच ठेवा.
हं. हं.
समाजातील अशा म्हणजे जे काही तुम्हाला नाउमेद करणारे लोक आहेत त्यांचा अजिबात विचार न करता तुमचा संघर्ष चालू ठेवा.
हं.
एक ना एक दिवस यश तुमचं भेटेलच. फक्त भेटत असताना जी काही कॅल्क्युलेटिव्ह रिस्क आहे तर ती स्वतः घ्या, त्याचं स्वतः अनालिसिस करा.
हं.
कारण मी असं बघतो की आत्ता तुम्ही जर PSIचे रिझल्ट बघितले किंवा इव्हन कोणतेही राज्यसेवा असेल किंवा ST असेल, AS असेल, तर तुम्हाला असं दिसेल की 99.76-75% जे आहे ते फेल्युअर झालेले लोक आहेत आणि 0.25 एवढ्या कमी अमाऊंटमध्ये मुलं पास होत आहेत.
हं.
सो तुम्ही एखादी मेन्स दिलेली आहे का, 2-3 अटेम्प्ट झाले, एखादं प्रिलिम क्रॅक केलेली आहे का, या गोष्टीचं स्वतः अनालिसिस करा आणि मगच या क्षेत्रात राहायचं की नाही ते ठरवा. जर तुम्ही आता मी माझी जी पहिली मेन्स आहे मी 3 महिन्यामध्येच पहिली मेन्स दिली होती माझी. सो तुम्ही स्वतः जर अनालिसिस केलं तर तुम्हाला समजेल की तुम्ही या क्षेत्रामध्ये यश मिळवू शकाल की नाही, तरच तुम्ही इथं थांबा. दुसरी गोष्ट, इथं यायचं असेल तर कोणत्याही सोशल मीडियातील ज्या ग्लॅमरस गोष्टी आहेत त्याला बळी पडून इकडे येऊ नका, कारण अशा ग्लॅमर आत्ताच भरपूर पसरवलं जाते. तर त्याला बळी न पडता इकडं म्हणजे त्याला बळी पडून इकडे येऊ नका, त्याला बळी न पडता तुमचं डिसिजन घ्या आणि मगच स्पर्धा परीक्षा क्षेत्रात या, एवढाच सल्ला देईन.
तुम्ही आता खांद्यावरती स्टार लावणार, वर्दी लावणार, की काही लोकांनी तुम्हाला टोमणे मारले, क्रिमिनल गोष्टी करणाऱ्या लोकांनी तुम्हाला अतिशय चांगले म्हणजे ठीक आहे टोमण्याच्या अँगलने सल्ले दिले, कमी समजलं, काय उत्तर देणार त्यांना? त्यांना काय बोलणार नाही?
सर, मी आता PSI झालोय ना, तर काही लोक अजून पण आता समोर एक जण आला त्या दिवशी आणि डायरेक्टली मला म्हणायला लागला की आजकाल खूप भाव खातोस तू, आजकाल खूप भाव खातोस तू, मला असं बोलला.
हां.
तर मी त्याला त्या माझ्या भाषेत उत्तर दिलं.
हां.
पण ॲक्च्युअलमध्ये असे समाजात ही लोकं राहणारच आहेत, ते सतत त्रास देणारच आहेत.
हां.
सो मी आता माझं जे काय काम आहे ते मी केलेलं आहे. मी ॲज अ पोलीस ऑफिसर मला जे काय चांगलं करता येईल ते करायचा प्रयत्न करेन. माझ्या कामातून त्यांना उत्तर देईन. मी आता तोंडाने त्यांना उत्तर देत बसणार नाही.
Yes, yes, yes. तुम्ही खूप छान बोलला मित्रांनो. या निमित्ताने एक तुम्हाला गोष्ट सांगू इच्छितो. पाण्याची श्रीमंती गुलाबाला पण जाळते मित्रांनो, आणि खडकाची गरिबी पिंपळाला जन्म देते. खरं नाही? तर असे पिंपळासारखी कणखर जर प्रशासकीय अधिकारी जर झाले, ते तिथं जर काम केलं तर खूप कौतुकाची गोष्ट आहे. तुम्ही वेळ दिला, भरभरून बोलला, त्याबद्दल विशेष आभार तर आहेच. तुम्हाला अजून काय बोलायचं आहे?
शेवटची एक अशी गोष्ट सांगेन की patience is the key to the success.
हां.
मी एवढ्या वर्ष पेशन्स ठेवले म्हणूनच मी इथपर्यंत पोहोचलो. तर पेशन्स जर नाही ठेवले तर या क्षेत्रामध्ये उभं राहणं शक्य नाही.
कुठल्या क्षेत्रात नाही आहे.
हा, MPSCमध्ये पेशन्स जर तुमचं नसेल तर तुम्ही इथं टिकू शकत नाही.
<laughs> संयम, संयम खूप महत्त्वाची गोष्ट. जर त्यांनी सल्ला दिला मित्रांनो, तुम्हाला द हायवेतर्फे विशेष आभार. तुमच्यासारखी माणसं आम्हाला जेव्हा भेटतात तेव्हा आम्हाला पण काम करायला आनंद येतो, ऊर्जा मिळते. कारण तुम्ही जो एकूण प्रवास केलेला आहे तो म्हणजे भरभरून सांगण्यासारखा, बोलण्यासारखा, आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. तुमच्यासारखे फौजदार, तुमच्यासारखे अधिकारी प्रशासनात अधिक प्रमाणात तयार हो, तुमच्या हातून या देशाचं कल्याण होण्यासाठी सेवा घडो, प्रत्येक माणसाला न्याय मिळण्याची तुम्हाला संधी मिळवून देण्याची संधी आहे, ते मिळत राहो, अशा खूप खूप शुभेच्छा. तुम्ही या ठिकाणी वेळ दिला, भरभरून बोलला, द हायवेतर्फे विशेष आभार.
धन्यवाद. तुम्ही मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली याबद्दल सर तुमचे आभार.
Yes, thank you, thank you.